पळाला तोंडचा पाणी सांग काय करू विठ्ठला पळाला तोंडचा पाणी सांग काय करू विठ्ठला सांग काय करू विठ्ठला सांग काय करू विठ्ठला आषाढीचा पाऊस कार्तिकीला पण आला आषाढीचा पाऊस कार्तिकीला पण आला पळाला तोंडचं पाणी सांग काय करू विठ्ठला पळाला तोंडचं पाणी सांग काय करू विठ्ठला बिजली रान शिवार शेती बिजली पीक झाली माती बिजली रान शिवार शेती बिजली पीक झाली माती खिसा पाकिट खाली झालं काही नाही उरलं हाती खिसा पाकिट झालं खाली काही नाही उरला हाती खर्चा कर्जाचा उभा डोंगर खर्चा कर्जाचा उभा डोंगर डोळ्यातही पुर आला पळाल तोंडच पाणी सांग काय करू विठ्ठला पळाल तोंडचं पाणी सांग काय करू विठ्ठला राब राबुनी वर्षभर कष्टाने कंबर कसली राब राबून वर्षभर कष्टाने कंबर कसली तोंडचा घास हिसकावला सारी आशा माळवली तोंडचा घास हिसकावला सारे आशा माळवली सोन्याचं पीक मोत्याचं धान सोन्याचं पीक मोत्याचं धान आज माती मोल झाला पळालं तोंडचं पाणी सांग काय करू विठ्ठला पळालं तोंडचं पाणी सांग काय करू विठ्ठला काळ्या आईच्या खुशीत सुखाने गेल्या काही खायाती का आईच्या कुशीत सुखाने गेल्या काही खायाती स्वाभाव mm -hmm. स्वाभिमानाने जगला राजा ना सहानुभूती स्वाभिमानाने जगला राजा ना सहानुभूती साऱ्या जगाचा पोशिंदा साऱ्या जगाचा पोशिंदा आज लाचार झाला पळाल तोंडचं पाणी सांग काय करू विठ्ठला पळाल तोंडचं पाणी सांग काय करू विठ्ठला चातुर्माशात केले शयन चातुर्माशात केले शयन आता तरी डोळे उघड चातुर्माशात केले शयन आता तरी डोळे उघड जागा पहा नीट निसर्गाने केलेली पडझड जागा पहा नीट निसर्गाने केलेली पडझड चातुर्माशाच्या एका पिकाला चातुर्माशाच्या एका पिकाला बळी राजा बळी गेला पळाल तोंडचं पाणी सांग काय करू विठ्ठला पळाळ तोंडचं पाणी सांग काय करू विठ्ठला प्रामाणिकपणे कष्ट केले काय चुकले रे आमचे प्रामाणिकपणे कष्ट केले काय चुकले रे आमचे आशा कसली तोंडाला पाणी पुसली लोणी खातात चमचे आशा कसली तोंडाला पाने पुचली लोणी खातात चमचे म्हणवी तोस माय बाप म्हणवी तोस माय बाप कुणी माय बाप न उरला पळाला तोंडचा पाणी सांग काय करू विठ्ठला पळाला तोंडचा पाणी सांग काय करू विठ्ठला